आपल्याला बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, पण बऱ्याच लोकांना पुढं पाठ आणि मागं सपाट अशी सवय, फक्त फास्ट पुढे चला पुढे, अरे पुढे जाऊन काय करायचं आहे, नंतर मागून कसं येणारच आहे. त्यामुळं कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय पुढे जाऊच नका. माझा हा फंडा आहे, थोडा वेळ लागेल चालेल. तर आपल्याला एक्सपांडेड फॉर्म शिकायचा आहे. त्यापूर्वी काही मला वाटलं की ह्या गोष्टी आल्या पाहिजेत. मी मुलांना हुशार हुशार मुलांना विचारलं, टॉपर 9वी 10वीच्या, पण त्यांना विचारलं किंवा 500 मध्ये किती दशक असतात, कन्फ्यूज होतात, किंवा युनिट असतात असं जर विचारलं किंवा टेन्स असतात तर त्यांनी सांगता येत नाही, कन्फ्यूज होते. मग हे सरावातून होतं. त्यामुळे तुम्ही मित्रांचा ग्रुप करा, सरांना शिकवल्यानंतर किंवा मी शिकवल्याच्या नंतर तुमचा तुमचा एक ग्रुप दोघा तिघांमध्ये एकमेकांना असे प्रश्न विचारा आणि थोडं क्लिअर करा, कारण मी शिकवलं समजून घ्या, घरी सराव करा आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही एकमेकांना विचारा, म्हणजे प्रॅक्टिस करा. म्हणजे हे तुमचं लाईफ टाईम डोक्यात राहणार आणि विसरणार नाही. कारण काय 100ची नोटामध्ये किती 10च्या नोटा म्हणलं येत नाही, काय करायचे, जाऊ द्या त्यांच्या त्यांना बघू द्या, ज्यांना आवडते त्यांनी बघा आणि माझ्या स्टाईलनं चला. हां, तर बघा, तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना वगैरे पाठवत राहा. आणि मी असंच चांगलं खूप महत्त्वाचं तुमच्यासाठी अजून अभ्यास करून आणि विचार करून उत्तरं तुमच्यासाठी पाठवत जाईन आणि तुम्हाला असं चांगलं वाटेल असं मी घेऊन येत जाईन. धन्यवाद पाहिल्याबद्दल.